हॅलो मित्रांनो, मी तुमचा लाडका राहुल. माझ्या गाडीचा जरा काम निघाला होता कॉलेजपेठचा, तर मी आणली होती शोरूमला गाडी लिलंडच्या. मग काय, घातली एक अर्धा तासाचा आत गाडी खोला लावलो. मग काय, त्याच्या पुढे आमचं धिंगाणा चालू झाला.
ये bring it on baby.
मग काय, आमचा ड्रायव्हर म्हणला इथं नदी आहे फिरायला, वावर येतो पावर आहे, म्हणून आलो आम्ही नदीच्या साईडला.
पोर जमली येशीवरती.
मग काय, नदी आहे म्हणून पुण्याचा गटराचा नालाला आणला फिरवायला. वा म्हणलं त्याला.
वरती आली टपरी माग रिचली क्वार्टर, भावड्याला मंग बसला स्टार्टर.
मग काय, वैताग आला, मग निघालो तिथून. एखादा डायलॉग मार.
खाजेला डॉल्बी वाहल्या बोलाव माझ्या डीजेला.
भावानो, ब्लॉग कसा वाटला शंभर टक्के सांगा बरं का. हिच्या पुढं काढू का नको ते पण सांगा मला. ओके.